अस्सलाम वालेकुम, नमस्ते. आज रविवार. रविवारी म्हटले की नदीवर राडाच असते. आज सगळी बकरी रविवारी म्हटले की नाही नदीवरच. हा बघा, आल्या आल्या चालू. विनय आहे नाही, लहान लहान पिल्ले आणून असं ट्रेनिंग देत असते. रविवार म्हटले की सगळीजण नदीला बकरी पावली पाडायला घेऊन येतात. नदीला आल्यावर आहे की नाही नुसता धू की धू. घरात आंघोळ करणार नाहीत, कारण नदीवर बकऱ्याला धुणार की धुणार. लाव साबण, लाव शॅम्पू, दणकाच. बघा, हे आंघोळ करून मस्तपैकी रवात करायला लागलाय. आणि हे बघा, हे बकरी घेऊन आपला निवांत आंघोळ करून थकून बसलेले आहेत. ह्याचं तर काय नादच करायचं नाही. सांगलीत पोहायला सगळ्यात खतरनाक म्हणजे हे बकरा बकासूर आणि हे विन्याची पिल्ली. आणि कबाली आंघोळ करून मस्त रील बिल करून गेला घरला. ते बघा, आंघोळ करून बकऱ्याच्या खाली बसला निवांत. तोच तर आली की ही जुन्या, अमन, तैपू ही घेऊन आलीच सगळी मंडळी बकरी. जुन्या वडा लागलाय बकऱ्याला. तो आला बघा चड्डी बिड्डी घालून. एक बकरा आहे की नाही आणायचं म्हटलं की उन्हात नको नको वाटतंय. तोच तो साजा पण आला. साजाचा हे बकरा तर चालतच नाही, उचलून आणायला लागते. बघा, तोच तो रेहण्यानं नाश्ता बिष्टा घेऊन आला. नाश्ता बिष्टा केलो, उन्हात बसलेलो. नाश्ता बिष्टा झाल्यावर जरा बघूया म्हटलं आता पुढं काय काय होतंय. सगळेजण आपलं निवांत मापं काढत बसलेली. बकरीच बकरी असते ना नदीवर. नदीवरचं एक वैशिष्ट्य काय आहे, फक्त झाडी मारायला लागायचं. सगळ्यांना माहीत आहे ना रविवारी नदीवर बकरी येतात. कामं कमी आणि फोटो आणि व्हिडिओसाठी पोरं ढीग येतात. मेहनतीला कोण नाही, फक्त फोटोमध्ये पाहिजे. ह्यो बकरा असा आहे, ह्यो बकरा तसा आहे, ह्यो घोडा बी चालला आता आंघोळ करून. सगळीजण नंतर आंघोळ झाल्यावर सगळेजण जरा म्हटलं लाईनीत थांबा करा, बकरी बकरी दाखवूया सांगलीची सगळी. मग सगळेजण आपापल्या हिशोबानं सेट करून, तू तिकडं घे, मी इकडं घेतो, वडावडी चालू झाली. आणि नदीवरचं एक वैशिष्ट्य काय आहे, एकमेकांची बकरी धडायला येतात. त्यानं कसं तयार केलं बघूया, त्यानं तसं तयार केलं बघूया. तयार करायला तर कोण येत नाही. मैदान असलं की गाडीत उड्या मारून बसतात. बकरा नंबर झाला की गॉगल लावून, फोटो लावून, कधी स्टेटस लावू आणि कधी स्टोरी टाकू. मेहनतीला कोण नाही, फक्त पुढं पुढं जिंकल्यावर तेवढं मजा घ्यायला तेवढं पुढे येतात. मेहनतीला या म्हटलं की कोण येत नाही. हे सगळ्यांचंच आहे, सगळीकडंच असं आहे. नंतर काय लाईनीत लावा म्हटलं बकरे, जरा व्यवस्थित व्हिडिओ काढूया. व्हिडिओ काढून जरा मस्तपैकी लावलो लाईनीत बकरी.
तोंड बघा यांची, तोंड बघा कसं बघायला लागल्यात बघा. आणि यांना काय नाही हा, नदीवर आल्यावर आजूबाजूला कोण आहेत, कोण चाललंय बिललंय काय, चड्ड्या पडेल हाय तसं फोटो काढायला उभी. फोटो काढायचं म्हटल्यावर कसं नटखटून बिटकटूनची काय भानगड नाही, चड्डी बनेल्यावरच शेवट नाद आहे हो, नादाच्या पुढं काय नसतेच. आणि ही अर्ध्यापैकी अर्धी बकरी आहे ना सांगलीची, अजून लई बकरी आहेत सांगलीला. मी आलो तेव्हा मला तर वाटलं कोणच नव्हतं, नंतर हळूहळू हळूहळू जसं जसं टाईम वाढत गेला तसं तसं बकरी वाढतच गेली. बघा आईने बघा कसा हसायला लागलाय. सुम्या सुम्या, आयन्या, श्रीधर लई होती तरी पण किती ही अर्धी बकरी आहेत, याच्या अगोदर आणि आंघोळ घालून गेलेली बकरी. मैदानाला जर रविवारी सकाळ सकाळ नदीचे दर्शन घेतल्याशिवाय मजाच नाही, नुसता धुकी धूक. भावांनो, हे आपलं यूट्यूब चॅनल आहे नवीन काढलेलं आपण, तरी जर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही व्हिडिओ कशी झाली जरा कमेंटमधून सांगा. काय चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा, ते आपण रिपेअर करू. आता हळूहळू सगळ्यांचे व्हिडिओ येणार आहेत. कोणाचं काय द्यायचं असेल, घ्यायचं असेल त्यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळेल. तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून घेऊ शकताय, देऊ शकताय. तुमचा भाऊ तुमच्या बकऱ्यांची अपडेट देणार आहे यूट्यूबला. तर आपलं हे यूट्यूब चॅनल आहे लेजंड ग्रुप रफ्तार. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, कमेंट करा. आणि काय व्हिडिओमध्ये काय चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण त्या पुढच्या व्हिडिओमध्ये सुधार करूया. ही अशी कालची रविवारची व्हिडिओ होती, ती तुमच्यापर्यंत आपण पोचवतो आहे. त्याच्यामध्ये काय चुकलं असेल तर सांगा. आणि अनेकदा बघा बकरी कशी वाटतात, काय वाटतात. आणि ही लास्टला एक आपण रील केलतो कबालीची, ती इंस्टाग्रामवर आहे, ती कोण जर बघितली नसेल तर तेवढी जाऊन बघा. Super body sheep Kabali. Like करा, शेअर करा, कमेंट करा. लेजंड ग्रुप रफ्तार आपली इन्स्टाची पण ID आहे आणि आपण यूट्यूब चॅनल पण चालू केलेलं आहे. ओके.